हॅलो. वंदू चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटनागरा द्वयकरा विघ्नानि दोषाहरा संबंधे जड जीव तारुणिवरा पूता कृता ही धरा दातारा करुणा करा वरमती द्यावी विभो श्रीधरा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. श्रीकृष्ण मंदिर पन्नासावा वर्धापन दिन महोत्सव या महोत्सवाच्या निमित्ताने उपस्थित झालेले आजच्या धर्मसभेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय अमरावती निवासी मोठे बाबाजी, त्याचबरोबर आजच्या या धर्मसभेचे स्वागताध्यक्ष आदरणीय श्रद्धेय खिर्डी निवासी मोठे बाबाजी, त्याचबरोबर आजच्या या धर्मसभेचे कार्याध्यक्ष आदरणीय श्रद्धेय महंत श्री सुकेना निवासी बाबाजी आणि मंचावर उपस्थित आदरणीय श्रद्धेय आमच्या श्री नागराज कुळातील ज्येष्ठ ज्ञानी व्यक्तिमत्व तेलंगणा निवासी आदरणीय श्रद्धेय महंत मोठे बाबाजी, त्याचबरोबर उमरखेडवरून उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय कवीश्वर कुलभूषण महंत श्री उमरखेडचे बाबाजी, त्याचबरोबर निमज येथून उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय भाऊ, त्याचबरोबर अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे पूर्व पुणा जिल्ह्याचे अध्यक्ष ज्यांना आम्ही प्रेमाने आणि हक्काने अण्णा म्हणत असतो असे आमचे कासारसाई निवासी आदरणीय श्रद्धेय बाबाजी, त्याचबरोबर कालच अतिशय नयनरम्य स्वरूपामध्ये जो वस्त्र मान्यता वस्त्राचा कार्यक्रम झाला त्याच्याशी संबंधित असलेले आणि देहू येथे निवास करणारे आदरणीय श्रद्धेय महंत श्री देहूचे बाबाजी आणि मंचावर उपस्थित सर्वच संत महंत आणि समाजामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्य करणारे मागे बसलेले सर्व वासनिक मंडळी. पन्नास वर्षाची कारकीर्द सांगायला एक पस्तीस वर्षाच्या व्यक्तीला अचानक जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळं माझ्या डोळ्यासमोर आणि जे जे मी ऐकलं त्या त्याबद्दल आश्रमाने जे सकारात्मक कार्य केलेले असतील त्याबद्दल थोडक्यामध्ये मी आपल्यासमोर प्रास्ताविक करण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. महानुभाव संप्रदायाचं राजकीय, सामाजिक आणि धार्मिक असं तिन्ही अधिष्ठान असलेलं जे व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जायचं. आम्ही असंही ऐकतो की कैवल्यवासी गुरुवर्य दिगंबर नागराज बाबाजी, बाबाजींचं नाव आजही आपण कुठेही गेलो तर तुम्ही नागराज बाबाजींच्या पंथाचे का असं म्हणून आवर्जून आज वीस वर्षानंतरही बाबांचं नाव घेतलं जातं. म्हणजे तो काळ किती सुंदर आणि किती भव्य दिव्य असेल याची कल्पना आपण करू शकतो. बाबांनी या आश्रमाच्या माध्यमातून एकोणीसशे चौसष्टला बाबा इथे आले होते. त्यानंतर सदुसष्टला आश्रम निर्मिती सुरू झाली आणि मला वाटतं एकोणीसशे पंच्याहत्तरला या मंदिराचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. बंधूंनो, उद्घाटन झालं, परंतु उद्घाटन होण्याच्या आधीची जी स्थिती आहे, आताही कुळातले जे ज्येष्ठ मंडळी आहेत हे जेव्हा बसतात हे सांगतात की बाबा असे होते, बाबांच्या टायमाला असं असं करावं लागायचं, किती कठीण परिस्थिती होती. तुम्हाला आता सर्व आयतं मिळालेलं आहे, आता तुम्हाला फक्त हे चालवायचे किंवा याला तुम्ही कसं तरी पुढे घेऊन जाणार आहात, असं यांचं जे सांगणं आहे ते आम्ही अनुभवत आहोत की खरंच बाबांच्या वेळेला खूप कठीण परिस्थिती होतीच. कुडाचा आश्रम होता हे ऐकलेलं आहे, मी पाहिलेलं नाहीये. कुडाचा आश्रम होता, सामा समाजामध्ये एक भूमिका घेऊन चालत असताना समाजाला ज्या ती भूमिका ज्या समाजाला आवडत नाही, ती भूमिका ज्या समाजाला नकोशी वाटते, काम करणाऱ्या माणसाला त्या भूमिकेसाठी त्रास होत असतो आणि हा त्रास प्रत्येक वेळेला माझ्या गुरुवर्यांनी कैवल्यवासी बाबांनी भोगलेला आहे. हे सर्व ज्येष्ठ मंडळी, यातले भरपूर मंडळी त्याचे अनुभवी आहेत, हे स्वतःही त्यामध्ये होतेच. नागपूरच्या एकोणीसशे नव्वदच्या पोथीचा उल्लेख आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले देवाभाऊ वारंवार करत असतात, तुम्ही ऐकलंच असेल. देवाभाऊ म्हणतात महानुभाव पंथाचा संबंध एकोणीसशे नव्वदला त्या चिंचभवनला झालेल्या मोठ्या सोहळ्यामध्ये आला. तो सोहळा कोणता होता? तो आमच्या नागराज बाबाजींची पोथीचा सोहळा होता. बंधू, ही गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाहीये. पन्नास वर्षाची कारकीर्द आहे, काय काय कामं बाबांनी केले याकडे याकडे आपण लक्ष देत असताना लक्षात द्यायला पाहिजे. मंदिर निर्माणाचं कार्य आहे. मंदिर निर्माणाचं कार्य करत असताना पंथाचा सिद्धांत जोपत जोपत पंथाचा सिद्धांताला बाधा न येऊ देता समाजाभिमुख धर्माला कसं करता येईल यासाठी बाबांनी महाराष्ट्राच्या बाहेर संप्रदायाला नेण्याचं एक महत्वाचं कार्य केलेलं आहे. आपण पाकिस्तानमध्ये आपला महानुभाव संप्रदाय होता, उत्तर भारतामध्येही आता शतक पूर्ण झालेल्या संस्था आहेत, नाही असं काहीच नाहीये, परंतु जिथे संप्रदाय नाही तिथे घेऊन जाण्याचं काम आमच्या कैवल्यवासी बाबाजींनी केलेलं आहे. हे महानुभाव संप्रदाय कधीच विसरू शकत नाही. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं कार्य जर आपण पाहायला गेलो, आता सर्वात महत्त्वाचं कार्य पाहिलं तर श्री क्षेत्र बद्रिकाश्रम. बद्रिकाश्रम सारख्या ठिकाणी बाबाजी स्वतः जातात, स्वतः पहिले जातात, दोन वेळा जातात. जालंधर निवासी आदरणीय मोठे बाबाजी, जालंधर निवासी बाबाजी जे होते, बाबाजींच्या सहकार्याने आणि तिथल्या स्थानिक लोकांच्या सहकार्याने बद्रिकाश्रमला आदिगुरु दत्तात्रय महाराजांची जन्मभूमी शोधणे, तिथे मूर्ती स्थापना करणे आणि ती अखंड परंपरा आताही पर्यंत चालू राहणे ही बाबाजींच्या कार्याच्या यशस्वीतेची पावती आहे बंधू. त्यानंतर खाली तुम्ही नुसतं पूर्वेकडेच गेलेले नाही बाबा, उत्तरेकडेच गेलेले नाहीयेत, पूर्वेकडे कलकत्ता असेल, त्यानंतर दक्षिणेकडे गेले तर दक्षिणेकडे कुठे गेले? आता आपण लोक दक्षिणेला जात नाही, पण दक्षिणेकडे कुठे गेले? धनुष्यकोडीला गेले. का? माझ्या कृष्ण भगवंतांनी तिथे सुद्धा अर्जुनाचा गर्भहरण करण्यासाठी तिथे सुद्धा अवतार धारण केला होता. हे आपण सगळं श्रुत होतो, हे सगळं आपण ऐकलं होतं, परंतु यासाठी पुढाकार घेण्याचं जे कार्य आहे, यासाठी पुढं होण्याचं जे कार्य आहे, हे माझ्या बाबांनी केलेलं आहे बंधूंनो, आणि या कार्याचा आम्हाला खूप जास्त अभिमान आहे. त्यानंतर स्थान निर्मितीच्या संदर्भामध्ये महानुभाव संप्रदायाची दीक्षाभूमी असेल श्री क्षेत्र खडकुली. आता आपण उन्हाळ्यामध्ये वारंवार पाहत असतो, प्रत्येक गोष्टीला सकारात्मक आणि नकारात्मक बाजू असतात. आपण सकारात्मक बाजूकडे पाहून जास्तीत जास्त जीव धर्माला कसे लागतील, जास्तीत जास्त लोकांकडून स्थानवंदन कसं होईल याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आणि याच हेतूने याच हेतूने त्या आजपासून चाळीस पन्नास वर्ष आधीची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, श्री क्षेत्र खडकोली महाराष्ट्र शासनाने जेव्हा जायकवाडी धरण बांधायचं ठरवलं आणि तिथे पाणी येणार आहे असं ठरवल्यानंतर संपूर्ण स्थानांचं रक्षण व्हावं, येणाऱ्या पिढींना ते स्थान वंदन करायला मिळावे, आपला काहीतरी इथे अंश असावा, म्हणून त्या भव्य दिव्य तीन मजली मंदिराचं निर्माण स्वाम बाबांनी तिथे खडकोलीला केलेलं आहे.
चालू आहे.
हे करत असताना ते जे दोनशे तीर्थक्षेत्र पाण्यामध्ये गेलेले आहेत याची शासनाच्या माध्यमातून चित्रफीत काढून ठेवली. चित्रफीत काढून ठेवल्यामुळे फायदा काय झाला, आजही आपण त्यावेळेची परिस्थिती अनुभवू शकतो. तुम्ही युट्यूबला ती बघितली असेल, कशा पद्धतीमध्ये पांढऱ्या कपड्यामध्ये आपले सगळे लोक जात आहेत. आणि केवळ धार्मिक अधिष्ठान नाही तर कलेच्या माध्यमातूनही धर्म जोपासण्याचं कार्य, त्यामध्ये तुम्ही बघा त्या चित्रफितीमध्ये बाबा स्वतः भिक्षा मागताना तुम्हाला दिसताय. संत मंडळी म्हणजे आमची आचार प्रणाली काय आहे, आम्ही कितीही मोठे महंत असलो तरी भिक्षा मागणं हा जो आमचा अधिकार आहे आणि हा आमचं जे कर्तव्य आहे याला आम्ही अजिबात मागं हटत नाही. अशा पद्धतीने चित्रफितीमध्ये बाबा सुद्धा तुम्हाला झोळी घेऊन फिरताना दिसत आहेत. प्रत्येक क्षेत्रात, साहित्य क्षेत्राचा जर विचार केला महानुभाव संप्रदायाच्या इतिहासामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, व्ही बी कोलते साहेबांनी लीळाचरित्राचं जे प्रकाशन केलं तेव्हा त्यांनी त्यांच्या अनुभवामध्ये लिहून ठेवलेलं आहे की महानुभाव संप्रदायाचे साधक आपलं साहित्य आपल्या पोत्या देण्याच्या भूमिकेमध्ये नसतात आणि तसं असल्यामुळं आम्हा साहित्यिक लोकांना यामध्ये काम करता येत नाही. त्या परिस्थितीमध्ये एकमात्र आपले बाबाजी आहेत. बाबाजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाला आपल्या आश्रमातल्या शंभर दीडशे पोथ्या दिल्या. का दिल्या? माझ्या साहित्यावर, माझ्या देवाच्या साहित्यावर तुम्ही चिंतन करा, तुम्ही नवनिर्मिती करा आणि जास्तीत जास्त लोकांना या कार्याचा लाभ होऊ द्या. तुम्ही विचार करा, आज आपल्याकडे एक विशेष असेल, आज पोथी असेल, आपण कोणाला हात लावू देतो का? नाही, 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 नाही देत. पण नाही, माझ्या धर्मासाठी, माझ्या कुळाची, आता ती पोथ्याची मालमत्ता आहे, ती सगळी कुळाची मालमत्ता आहे, परंतु तरी सुद्धा बाबांनी समाजासाठी, माझा देव सगळ्या समाजाला समाजावा समजावा यासाठी बाबांनी काय केलं तर या विद्यापीठाच्या माध्यमातून जास्तीत जास्त साहित्य सेवा करण्याचं कार्य केलेलं आहे. हे करत असताना येणारी जी तरुण पिढी आहे, काहीतरी मिळाल्याशिवाय काहीतरी करणार नाही अशी प्रवृत्ती आपल्याला पाहायला मिळते. मग त्यासाठी काय करायचं, तरुण तरुण मुलांनी आपल्या शास्त्राचा अभ्यास केला पाहिजे, महानुभाव साहित्याचा अभ्यास केला पाहिजे. यासाठी बाबांनी काही पैसे त्या विद्यापीठामध्ये जमा केले आणि कैवल्यवासी भास्कर नागराज बाबाजी म्हणजे बाबाजींचे गुरुजी, त्यांच्या नावाने निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा सुरू केली. काय विषय दिला असेल बरं? महानुभाव साहित्य काल, आज आणि उद्या. किती मोठी कल्पना आहे. द्यायला ते देऊ शकले असते नागराज परंपरा महानुभाव पंथ, द्यायला ते देऊ शकले असते एक महानुभाव आश्रम संभाजी नगर. नाही, जेही कार्य केलेलं आहे ते मी माझ्या धर्मासाठी म्हणून केलेलं आहे. उद्या मी राहील नाही राहणार, परंतु हे कार्य अविरत चालू राहिलं पाहिजे. असे माणसं घडवण्याचं काम आणि असं कार्य करण्याचं काम माझ्या बाबांनी केलेलं आहे. राजकीय कार्याबद्दल आपण जेव्हा बघू बंधूंनो, राजकीय कार्याबद्दल बघा, महानुभाव संप्रदायाच्या इतिहासामध्ये राष्ट्रपती आपल्या महानुभाव आश्रमामध्ये येण्याचं पहिलं जे काम आहे हे आपल्या कैवल्यवासी बाबांनी केलेलं आहे. जेव्हा भारताचे राष्ट्रपती जी होते ज्ञानी झैलसिंगजी, त्या आपल्या या महानुभाव आश्रमात तुम्ही जिथे बसले आहात तिथे ते पदावर असताना एकदा इथं आलेले आहेत. महिला विभागातल्या मंदिराचं भूमिपूजन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे राजकीय पटलावरही, आणि त्याचं जिथं जास्त उदाहरण तुम्हाला पाहायचं असेल तर इथे बसलेले आपले नंदूभाऊ घोडेले साहेब आहेत. घोडेले साहेब वारंवार ही गोष्ट सांगत असतात त्यांच्या बोलण्यातून, माझ्या राजकीय कारकिर्दीला जर कोणाचं आशीर्वाद पूर्णपणे मिळाला असेल तर तो म्हणजे आपल्या कैवल्यवासी बाबाजींचा आशीर्वाद आहे. बंधूंनो, प्रत्येक क्षेत्रामध्ये बाबाजींनी एकदम तेजस्वी आणि ओजस्वी कार्य केलेलं आहे. बंधूंनो, सामाजिक कार्याचा जेव्हा आपण विचार करू, विश्व हिंदू परिषद असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल आणि राष्ट्रवादी विचाराचे सर्व राष्ट्रभक्ती करणारे सर्व जे लोक असतील, या सर्व लोकांना सोबत घेऊन सर्व लोकांना सोबत घेऊन हिंदू धर्माच्या रक्षणार्थ जे काही करायला पाहिजे, धर्म म्हणून आपण जे करायला पाहिजे ते सगळे कार्य आपल्या बाबाजींनी केलेले आहेत बंधूंनो. म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सगळेच लोक इकडचे घ्या किंवा विश्व हिंदू परिषदाचे सगळे लोक घ्या, ते सगळ्या लोकांना हा आश्रम म्हणजे आपली हक्काची जागा वाटते. ते आपल्याकडे हक्काने येतात, बाबा असं असं आपल्याला करायचंय आणि आपले बाबा देवगिरी प्रांताचे अध्यक्ष होते, मग आम्हाला इथे आता एखादा कार्यक्रम करावा लागेल. ही जी परंपरा आहे ही कैवल्यवासी माझ्या बाबांनी सुरू केलेली परंपरा आहे. साहित्य क्षेत्रामध्ये राऊळ प्रकाशन असेल, त्यानंतर महानुभाव पब्लिकेशन असेल, या माध्यमातूनही साहित्य सेवा केलेली आहे. हे झालं कैवल्यवासी गुरुवर्य आश्रमचे संस्थापक बाबाजींच्या वेळेची वाटचाल. त्यानंतर दुसरे बाबाजी म्हणजे आमचे श्री क्षेत्र डोमेग्राम येथील बाबाजी संतमुनी नागराज बाबा बाबाजी. बाबाजींच्या काळ काळामध्ये बाबाजी अप्रोक्ष झाल्यानंतर बाबाजींच्या काळामध्ये बाबाजींच्या हयातामध्ये बाबांची आज्ञा म्हणून स्वतःचं जीवन देणारे व्यक्ती जर कोणी असतील तर ते म्हणजे आमचे डोमेग्रामचे बाबाजी आहेत. बाबा प्रतिकूल परिस्थितीमध्ये काही आवश्यकता नव्हती, इथे राहिले असते तरी आनंदातच झालं असतं, परंतु नाही, माझ्या बाबांनी मला सांगितलंय त्या देवाची सेवा करायची, त्या शिन्नस्थळीची सेवा करायची, त्या डोमेग्रामची सेवा करायची, म्हणून बाबांनी हा आश्रम त्याग करून तिथे जाऊन त्याला आपले आदरणीय ते पुणे निवासी बाबाजी स्वतः तिथे उपस्थित आहेत. त्यावेळीच्या प्रतिकूल परिस्थिती, आज आपण जातो, आपल्याला गाड्या भेटतात पाहायला, तिथं बस जाते रात्रंदिवस, लाईट आहे, सगळ्या गोष्टी आहे. डोमेग्रामचे आपले आदरणीय श्रद्धेय कारंजेकर भाऊ, आपले गुलाब भाऊ इथे उपस्थितच आहेत, त्यांच्या सोबतचेच आहेत. महानुभाव संप्रदायामध्ये तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघसाल स्थानापतीचे पुजारी आणि संत लोकांचं प्रेम असल्याचे खूप कमी ठिकाण आहे, परंतु त्याला अपवाद आमच्या नागराज परंपरेमधलं डोमेग्राम संस्थाने बंधूंनो. बाबांनी त्यांच्याही काळामध्ये कधीच त्यांच्यासोबत त्यांच्यावर त्यांच्या अधिकारावर गदा येईल असं कार्य केलं नाही. आणि तीच परंपरा आताचे जे वर्तमान स्थितीतले जे नागराज बाबाजी म्हणजेच आमच्या आत्याबाई आहेत, त्यांनी तीच परंपरा आजही अबाधित ठेवलेली आहे. त्यांना पूर्णपणे आश्वस्त करून, तुम्हाला गंमत माहिती आहे का, महानुभाव संप्रदायाच्या इतिहासामध्ये एकमात्र ठिकाण असेल जिथे पुजारी संप्रदाय, पुजारी म्हणजे असलेले व्यक्ती जे कारंजकर परिवारातलेच आहेत, ते पुजारी असलेल्या व्यक्तींनी बाबाजी गेल्यानंतर सहपरिवार इथे येऊन, बाबा होते आमच्या मंदिराचे अध्यक्ष, आता तुम्ही नागराज बाबा आत्या झालेला आहात, ते तुम्हीच तुमचं काम करा, आम्ही त्याच्यामध्ये पडणार नाही. हा बाबांनी केलेल्या कार्याचा सगळ्यात मोठा गौरव आहे, पुजारी समाजामध्ये विश्वास निर्माण करणे. बंधूंनो, छोटीशी गोष्ट आपल्याला वाटत असेल, शिन्नस्थळी सारख्या ठिकाणी आज महानुभाव संप्रदायाचं हृदयस्थल आहे. शिन्नस्थळी सारख्या ठिकाणी बाबांनी प्रतिकूल परिस्थितीत जाऊन केलेलं कार्य, गुंफा निर्माणाचं कार्य, स्थान वर उचलणं म्हणलं की सगळा संप्रदाय प्रतिकूल होत असतो, ते सुद्धा असताना सगळ्या संप्रदायाचा विश्वास जिंकून, सगळ्या ज्येष्ठ अधिकरणांचा मनोधर्म राखून स्थान निर्मितीचं कार्य आपल्या कैवल्यवासी डोमेग्राम निवासी बाबाजींनी केलेलं आहे. दोन हजार मागच्या चार पाच वर्षाआधी बाबाजी आपल्याला सोडून गेले आणि संप्र कोरोनाचा काळ होता, बाबाजी सोडून गेले आणि त्यानंतर सर्व परिवाराच्या आणि भाऊगाद्यांच्या, शिष्यगाद्यांच्या सर्वांच्या प्रसन्नतेने, एकंदरीत संपूर्ण महानुभाव कुळाच्या प्रसन्नतेने आदरणीय श्रद्धेय वर्तमान गुरुवर्य आमच्या आत्याबाईंना ती प्रतिष्ठेवर विराजमान करण्यात आलं. डोमेग्रामला जरी महंती होती, परंतु डोमेग्रामचं कार्य बाबा करत असताना महिलेचा पाठिंबा असणं प्रत्येक पुरुषाला खूप गरजेचं असतं आणि ती भूमिका वर्तमानमधल्या आमच्या आत्याबाईजींनी एकदम खंबीरपणे पाळलेली म्हणतो. हे आपल्याला मानावंच लागणार आहे, कारण की घरामध्ये जर सुख मिळालं नाही, घरामध्ये जर व्यवस्थापन बिघडायला लागलं, माणूस बाहेर काम करूच शकत नाही. म्हणून डोमेग्रामला बाबा काम करत असताना तिथे जसं निर्मलाताईंनी काम सांभाळलेलं आहे, त्याच पद्धतीने इथे संभाजीनगरला कैवल्यवासी पहिले बाबा गेल्यानंतर तेव्हापासून ही जी मी तुम्हाला आतापर्यंत जे कार्य सांगितलं, ह्या प्रत्येक कार्यामध्ये गुरुवारी आत्याबाईजींनी सामोपचाराच्या भूमिकेतून, सर्वांना धरून चालण्याच्या भूमिकेतून इथून आपल्या कार्याची सुरुवात केली. दोन हजार पाच पासून आपण या बाबाजींना पाहतोय. एक केंद्रस्थान, तुम्हीच बघा, आपलं छोटंसं घर असतं, आपल्या घरामध्ये एखादा माणूस केंद्रस्थानी असतो. असं म्हणतात, एक मी एका ठिकाणी वाचलं होतं की पत्रा जो असतो पाऊस पडायला लागल्यानंतर खूप आवाज देत असतो आणि तेव्हा आपल्याला वैताग येतो की पत्र्याचा आवाज जास्त होतोय, परंतु तोच पत्रा आपलं संरक्षणही करत असतो. त्यांचं बोलणं असेल, त्यांचं वागणं असेल, त्यांचं कधी कधी रागवणं असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या परिवाराला एकत्रित ठेवण्यासाठीच होत्या. आणि या कार्यामधून बाबाजींनी, म्हणजेच आताच्या बाबाजींनी खडकुलीचंही काम जोमाने चालू केलं. बाबाजी गेल्यानंतर तिथे जवळपास एक एकर जागा आपल्या आश्रमला मिळाली, शासनाच्या माध्यमातून ब दर्जा त्या तीर्थक्षेत्राला मिळाला. आणि आता अमरावतीचे बाबाजी लक्ष घालून त्याला आता पुढे काय होईल ते आता कळेलच आपल्याला. त्याच्यामध्ये डोमेग्राम सारखं तीर्थक्षेत्र असेल, त्याच्यामुळं आता पुढं बाबाजींनी नेऊरगाव सारखं ठिकाण, आदरणीय श्रद्धेय दत्तराज बाबाजी इथे बसलेले आहेत, संप्रदायातल्या बऱ्याचशा संत मंडळीकडे ते गेले, त्यांनी विनंती केली की आम्ही थकलेलो आहोत, आमच्याकडून ते होत नाहीये, तर ते आता तुम्ही जबाबदारी घ्यायला पाहिजे. मग आम्ही त्यांना म्हणलो की तुम्ही आत्यांची परवानगी घ्या, आत्यांनी जर हो म्हटलं तर होऊ शकतं. आत्यांकडे आले आणि संकल्पविधी करून ते संस्थान वैयक्तिक आत्याबाईंना नाही तर संपूर्ण नागराज कुळाला त्यांनी समर्पित केलं. आणि ते नागराज कुळाचं संस्थान आहे, माझ्या आश्रमाचा एक भाग आहे, म्हणून आत्या आजही ते संस्थान व्यवस्थितपणे चालवत आहे. बद्रिक आश्रम ठिकाण आहे. त्यानंतर कलकत्त्यासारख्या ठिकाणी मंदिरासाठी जागा आता आपल्याला भेटलेली आहे. बंधूंनो, मी हे कशासाठी सांगतोय, आपण ज्या कार्यक्रमाला बसलेलो आहोत ही परंपरा काय आहे, कपाटे कुळाचं मानव संप्रदायासाठी योगदान काय आहे, आणि हे जे दिसलेले हे सगळे बसलेले जे संत मंडळी आहेत हे आपल्या या नागराज कुळाचे एक एक खांब आहेत. म्हणतात, कालच सांगितलं होतं की ढेकळाड कपाटे आणि गावाड बिडकर असं म्हटलं जातं, त्यापैकी हे सगळे आमचे ढेकळाड कपाटे असलेले सगळे परिवार आहेत. बंधू, आज या प्रास्ताविकाच्या निमित्ताने मला बोलण्याची संधी मिळाली आणि आलेल्या संत मंडळींनी माझं ऐकून घेतलं. थोडं जास्त बोललो असेल, माझी पहिलीच वेळ आहे प्रास्ताविक करण्याची, मला तशी सवय नाही, परंतु काही चुकलं असेल तर ते तुम्ही माझं म्हणून सोडून द्यावं आणि जे जे या कुळासाठी योग्य असेल असं वाटत असेल ते आपण सर्वांनी स्वीकारावं, एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.